महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एक, एम पी एस सी मार्फत आता शिपाई पदे भरली जाणार, जी आर जारी, दोन हजार सव्वीसपासून अंमलबजावणी. दुसरी अपडेट आहे अल्पसंख्याक शाळाविषयी दुसरी अपडेट आहे, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, शाळा चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. एम पी एस सी मार्फत आता शिपाई पदे ही भरली जाणार आहे, जी आर निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. बावीस जुलै दोन हजार चोवीस. राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब राज राजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सी भरण्यास मान्यता देण्याबाबतचा शासन निर्णय गुरुवारी जाहीर करण्यात आला. ज्या विभागाने पदभरती परीक्षा घेण्यासाठी T C S, I B P S, I O N या कंपन्याबरोबर तीन वर्षासाठी करार केला आहे, त्या विभागाची पदभरती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजेच करार संपुष्टात येईपर्यंत ह्या कंपन्यामार्फतच करायची आहे. त्यामुळे एम पी एस सीमार्फत ह्या पदांची भरती दोन हजार सव्वीस नंतरच सुरू होणार आहे. समन्वय समिती गठीत. यासाठी सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समिती गठीत केली आहे. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने एम पी एस सीच्या कक्षेत आणावयाच्या पदाबाबतचा प्रस्ताव समन्वय समितीकडे सादर करावयाचा आहे. त्यानंतर समन्वय समितीकडे प्राप्त प्रस्तावांच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने एम पी एस सीकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. दुसरी अपडेट पाहूया. आपण दुसरे अपडेट पाहतो. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय योजना महाराष्ट्र राज्याचं नऊ जुलै दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. राज्यातील अल्पसंख्याक दर्जा धा प्राप्त धार्मिक, भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून अहवाल सादर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक तीस चार दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शास संदर्भीय शासन परिपत्रक दोन तीन अन्वये राज्यातील अल्पसंख्याककडून चालवण्यात येणाऱ्या शैक्षणिक संस्थांना धार्मिक, भाषिक अल्पसंख्याक दर्जा देण्यासाठी अटी व शर्ती तसेच ऑनलाईन अर्जाबाबतची कार्यपद्धती विहित करण्यात आलेल्या आहे. संदर्भ क्रमांक एक अन्वये माननीय आयुक्त शिक्षण यांनी समन्वय समितीच्या बैठकीमध्ये राज्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक, भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची तपासणी करून अहवाल सादर करण्याबाबत प्रादेशिक आदेशित करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक चार अन्वये महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील सुरू असलेल्या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक, भाषिक शैक्षणिक संस्था शाळांची माहिती अल्पसंख्याक विकास विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडून कडून प्राप्त करून घेण्यात आलेली आहे. तरी आपल्यासोबत जोडलेल्या जिल्हानिहाय यादीनुसार सद्यस्थितीत सुरू असलेल्या सर्व अल्पसंख्याक दर्जा प्राप्त धार्मिक, भाषिक शैक्षणिक संस्था शाळा येत्या पहिली ते येत्या बारावीपर्यंत ची सोबत जोडलेल्या पत्रानुसार तपासणी करून अहवाल दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत कार्यालयात ईमेलद्वारे हार्ड कॉपी कॉपीमध्ये विना विलंब सादर करावा. डॉक्टर महेश महेश पालकर, शिक्षण संचालक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक.
या शा अल्पसंख्याक शाळा दर्जा तपासणी परिपत्रक हा पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे परिपत्रक डाउनलोड करू शकता.